नमस्कार मित्रांनो, आजकाल बैलगाडा क्षेत्रात बऱ्याच काही घडामोडी पाहायला मिळत असतात. चतुर्थ हिंदकेसरी सर्जा आणि आदत किंग सुंदर हे दोन्ही नंदींची खरेदी रणजित निंबाळकर सरांनी तब्बल ब्याऐंशी लाखाला केली होती. खरेदी केल्यानंतर हे दोन्ही नंदी रणजित निंबाळकर सर व विठ्ठल नाना बुतकर यांच्या नावाने आजपर्यंत पलत आहेत. मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच आहे, सातारा, पुणे, सांगली भागातील नामांकित नंदी मुंबईत बिंजोडला येत नाहीत. क्वचितच नंदी आहेत ते मुंबईला कधी कधी येत असतात. पण न येण्याचं कारण म्हणजे मुंबईची पब्लिक. मुंबईमध्ये पब्लिक असल्यामुळे जास्त करून नामांकित नंदी मुंबई बिंजोडमध्ये येत नाहीत. पण असंच एक व्यक्तिमत्व ज्यांना कधी बैलगाडा क्षेत्राचा जास्त बिंजोडचा अनुभव नाही असा रणजित निंबाळकर सर. मित्रांनो, रणजित निंबाळकर सरांनी मुंबईत बिंजोडमध्ये येण्याचं धाडस दाखवलं, ते पण टॉप नंदीसोबत म्हणजे मथुरची शर्यत घेऊन. आतापर्यंत दोन वेळा मथुरसोबत शर्यत घेतली आणि दोन वेळा शर्यत हारले. पण मित्रांनो, रणजित निंबाळकर सरांचा आदत किंग सुंदरने मुंबईमध्ये बिंजोडला नाव मोठं केलेलं आहे. पण मित्रांनो, तुम्हाला या बैलगाडा क्षेत्रात माहितीच असेल, रणजित निंबाळकर सरांची आणि राहुलभाई पाटील यांची मैत्री. जरी शर्यत एकमेकांविरुद्ध खेळत असले तरी पण त्यांची मैत्री पूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. आता महत्त्वाच्या विषयाकडे वळतो. मित्रांनो, रणजित निंबाळकर सरांचा हिंदकेसरी सर्जा आणि आदत किंग सुंदर आजपासून मुंबई बिंजोडला राहुलभाई पाटील यांच्या नियोजनात पळणार आहे. म्हणजेच काय, आजपासून मुंबईत बिंजोडला सर्जा आणि सुंदर रणजित निंबाळकर सर आणि कुमार रणवीर राहुलभाई पाटील यांच्या नावाने पळणार आहे. म्हणजेच आजपासून मुंबईत बिंजोडला मथुर, सर्जा, सुंदर, बाजी हे एकाच दावणीचे असू शकतात असेच समजायला काही हरकत नाही. पण हे नंदी चारही मुंबईमध्ये नक्कीच धुमाकूळ घालणार आहेत एवढं नक्की. मित्रांनो, ही जर माझी व्हिडिओ आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.